हॅलो, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत चण्याची usal, वरण भात आणि solkadhi. तर हे मी रात्रभर चणे भिजत ठेवलेले आहेत. हे मी लहान छोट्या कुकरमध्ये डायरेक्ट फोडणीला घालणार आहे. तर चला भेटूया आपण 5 मिनिटानंतर. तर हा बघा, आपण इथे कुकर ठेवलेला आहे. चला आपण आता फोडणीला घालूया. हे बघा, इथे आपलं आता तेल तापलेलं आहे. ह्यात आपण कांदा आणि कढीपत्ता टाकणार आहोत फोडणीला. आपला कांदा आता इथे मऊ झालेला आहे. ह्यात आपण टॅमॅटो घालणार आहोत. एक छोटा टॅमॅटो घातलेला आहे. त्यात आपण चिमूटभर हिंग घालणार आहोत. थोडीशी हळद आणि आपला मालवणी भाजका मसाला 1.5 चमचा. आपला मसाला व्यवस्थित परतून झालेला आहे. त्यात आता आपण चणे ओतणार आहोत. मी डायरेक्टच करणार आहे usal. तर हे आपल्याला चणेसुद्धा व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. सेल्फी स्टिक असल्यामुळे तुम्हाला ते व्यवस्थित मला दाखवता येत नाही आहे, तरी तुम्ही मला समजून घ्या. हे बघा, आपले असे चणे परतून झालेले आहेत. ह्यात आता आपण हे बघा भाजकं वाटण आहे ते ओतणार आहोत. ह्यात आपल्याला चवीपुरतं अंदाजे मीठ टाकायचं आहे, कोथिंबीर आणि आपल्याला हे एकदा मिश्रण सगळं ढवळून घ्यायचं आहे. ह्यात आता आपण एक अंदाजे पाणी घालणार आहोत.
हे बघा, आता याला आपण 3 शिट्या होईपर्यंत वाफ देणार आहोत. याला 3 शिट्या करणार आहोत. हा बघा, आपण इथे आता कुकर लावलेला आहे. याला आता आपण 3 शिट्या होईपर्यंत वाट बघूया. चला तर आपण भेटूया थोड्या वेळानंतर. ह्या बघा, आपल्या त्या कुकरच्या शिट्या इथे होत आहेत. बघा, आता आपला कुकरच्या शिट्या झालेल्या आहेत आणि आपण भात आणि डाळ लावलेली आहे कुकरला. तर ह्याला सुद्धा आपण आता 3 शिट्या होईपर्यंत वाट बघूया. तर चला भेटूया थोड्या वेळानंतर. ह्या बघा, इथे आपल्या आता कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण भेटूया 5 मिनिटात. हे बघा, आपल्याला आता हे solkadhiचं वाटण लावून घ्यायचं आहे. ह्यात मी अर्धा वळ ओलं खोबरं, 1 इंच आल्याचा तुकडा, 7-8 लसूण पाकळ्या आणि 1 हिरवी मिरची घातलेली आहे. तर चला हे आपण आता मिक्सरला लावून घेऊया. हे बघा, आपलं इथे वाटण लावून झालेलं आहे. हे आता आपण रस पिळून घेणार आहोत. हे बघा, आपले आता इथे रस काढून झालेला आहे. त्यात आता आपण आगूळ घालणार आहोत. 1 चमचा आगूळ घालायचा आहे. हे बघा, चवीपुरतं मीठ आणि कोथिंबीर. आता ही आपली solkadhi तयार झाली आहे. हे बघा, आपण आता डाळीसाठी टोप ठेवलेला आहे. 1 चमचा तेल टाकूया. ह्यात जिरं मोहरी घालायचे, कढीपत्ता, चिमूटभर हिंग, छोटा चमचा एक हळद आणि आपल्याला ही डाळ ओतायची आहे. ही बघा, आपली डाळ इथे उकळलेली आहे. त्यात आपण ओलं खोबरं टाकणार आहोत, कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ. हे बघा, असं आपलं सुंदरपैकी डाळ तयार आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही नक्की कॉमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.